पार्थमध्ये इंदापूर तालुक्याचा वैभव युवा नेते प्रवीण बजा माने मुंबई या ठिकाणी भाजपा पक्षाचे अध्यक्ष महसूल मंत्री फुले साहेब आणि रवींद्र साहेब यांच्या पक्ष कार्यालयामध्ये त्या ठिकाणी प्रवेशाचा सोहळा होणार आहे आणि त्यानिमित्त या ठिकाणी आज मधील सर्व भारतीय जनता पार्टी आणि भैया माने यांच्याबरोबर प्रवेश करणाऱ्या सर्व तमाम बंधू भगिनींना माहिती मिळण्यासाठी आज या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असणारे सर्व पत्रकारांचं मी या ठिकाणी पुन्हा एकदा स्वागत करतो धन्यवाद आजच्या या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले युवा नेते प्रवीण भाई अंबानी यांनी उपस्थित असलेले सर्व त्यांचे सहकारी सर आणि उपस्थित असलेले सर्व पत्रकार परिषद आजची पत्रकार परिषद कशासाठी घेतली त्या संदर्भातली माहिती आमचे सहकारी लावण सर यांनी दिलेली आहे आणि आम्हाला सांगायला या ठिकाणी आनंद वाटतो की येत्या दोन तारखेला म्हणजे उद्या आम्ही सर्व प्रवीण भैया माने आणि त्यांचे सर्व सहकारी मुंबई येथे भारतीय जनता पक्षामध्ये आम्ही जाहीर प्रवेश करत आहोत आणि त्या संदर्भातली माहिती सर्वांना देण्याकरिता ही पत्रकार परिषद आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे आपल्या सगळ्याला माहिती आहे की मागच्या विधानसभेमध्ये दोन हजार मध्ये या तालुक्यामध्ये तिरंगी लढत झाली आणि या तिरंगी लढतीमध्ये तिसरे उमेदवार म्हणून जनतेने ज्यांना उमेदवारी दिली होती ते प्रवीणभाई माने यांनी जनतेच्या आग्रहाखातर आणि या तालुक्याला एक तिसरा पर्याय लोकांना मिळावा म्हणून परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून अपक्ष म्हणून विधानसभेची निवडणूक लढवली आमच्या सर्व सहकाऱ्यांनी शर्तीचे प्रयत्न केले या तालुक्यातील लोकांनीही त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला आणि निवडणूक म्हणल्यावर जयपराजय होत असतो परंतु या निवडणुकीमध्ये या इंदापूर तालुक्यातील जनतेने नौखा उमेदवार असून सुद्धा जवळजवळ एकोणचाळीस हजार मताचं या ठिकाणी दान मतदान या ठिकाणी प्रवीण भैया माने यांना दिलं आणि दोन दिग्गज उमेदवार असताना सुद्धा एक तरुण या ठिकाणी नेतृत्व पुढं आणण्याचं काम या इंदापूर तालुक्यातील मतदार राजांनी या ठिकाणी केलं आणि ही दखलपात्र मतं मतबंध महाराष्ट्रामध्ये झाली आणि सर्व पक्षांचं लक्ष खरं तर या युवा नेते प्रवीणभाई या माने यांच्यावरती निश्चितपणे गेलं आणि पहिल्याच प्रयत्नात जवळजवळ चाळीस हजार मतं या इंदापूर तालुक्यामध्ये मिळवणं खरंतर कठीण होतं कारण ज्यावेळेस इलेक्शनला सामोरं गेलं त्यावेळेस कुठलाही नेता आमच्याबरोबर नव्हता कुठलाही पक्ष नव्हता केवळ सामान्य मतदाराच्या इच्छे खातर आणि त्याच्या ताकदीच्या जोरावर हे इलेक्शन लढवलं गेलं आणि दखलपात्र मत घेतली खरं तर हे जे मतदान केलं त्या मतदार राजांनी मतदान केलं म्हणजे एका अपेक्षेने प्रवीण भैया माने यांना त्या ठिकाणी मतदान केलं होतं आणि हा युवक या तालुक्यासाठी काहीतरी विकासाचं काम करल तालुक्याला प्रगती पथावर अशा संदर्भातली अशा संदर्भातला विश्वास सामान्य मत मतदारांना होता आणि म्हणून हे मताधिक्य मिळालं आणि ह्याच मतदारांचा आदर ठेवण्याकरता आणि त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्याकरता एक ठोस निर्णय प्रवीण या माने आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांना येणं आवश्यक होतं कारण मुख्य प्रवाहात आपण जर आलो आणि चांगल्या राजकीय पक्षामध्ये काम करण्याची संधी मिळाली तर निश्चितपणे या तालुक्यात जो अपुरा विकास आहे किंवा सर्वसामान्य नागरिकांची मतदारांची जी अपेक्षा आहे ज्या त्यांना जो अपेक्षित विकास आहे हा विकास साध्य करायचा असेल तर भारतीय जनता पक्षासारख्या एका ताकदीच्या पक्षामध्ये जावं असं साधारणपणे सर्व कार्यकर्त्यांची या ठिकाणी इच्छा होती आणि भारतीय जनता पक्षाच्या सुद्धा नेतृत्वाने प्रवीण भैया माने यांच्या त्या निवडणुकीची दखल घेतली आणि त्यांनी सुद्धा निवडणूक संपल्यानंतर त्यांना भारतीय जनता पक्षामधील काही चांगले नेते त्यांच्या संपर्कात होते व त्यांनी या पक्षामध्ये आपण प्रवेश करावा व उर्वरित कामं जी लोकांची आहेत ती सुरळीत होतील त्यांना ताकद मिळेल अशी भावना नेहमीच ठेवली होती आणि त्याला प्रतिसाद म्हणून आम्ही ज्यावेळेस सर्व कार्यकर्त्यांशी आम्ही सगळ्यांनी चर्चा केली आमचे मार्गदर्शक आदरणीय दर्श दशरथदादा माने यांच्याशी चर्चा केली त्यावेळेस सर्व कार्यकर्त्यांनी आम्हाला या ठिकाणी आग्रहाने सांगितलं की जो आपण अजेंडा दोन हजार चोवीस विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने किंवा जाहीरनामा लोकांपुढे आपण मांडला होता तो जर पूर्ण करायचा असेल तर आपल्याला भारतीय जनता पार्टीमध्ये जाणं आवश्यक आहे त्यांचं काम करणं आवश्यक आहे शेवटी आपण हे व्रत स्वीकारलं ते काय स्वतःसाठी स्वीकारलेलं नाही आहे जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी पुढील काळामध्ये काम, काम करणं भैया माने आणि आम्हा सगळ्या सहकाऱ्यांना या ठिकाणी क्रमप्राप्त आहे आणि आमची जी जबाबदारी आहे ती आम्ही कुठेही बाजूला टाकून दिलेली नाही आहे ती जबाबदारी पुढे नेण्याचं काम लोकांसाठी करण्यासाठी आम्ही भारतीय जनता पक्षाच्या काही नेतृत्वांशी आम्ही चर्चा केली आणि विशेषतः या ठिकाणी आम्हाला सांगायला आनंद वाटतो की आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा पुणे जिल्ह्याचे नेते आणि भारतीय जनता पक्षाचे आमदार राहुल दादा कुल आणि इतर सर्व अनेक मंत्र्यांनी ज्यावेळेस आम्ही त्यांच्याशी संपर्क केला त्यावेळेस उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आणि फडणवीस साहेबांनासुद्धा आपल्या सगळ्याला माहिती आहे मागच्या दोन तीन महिन्यापूर्वी आम्ही भेटायला गेलो होतो आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही मुख्य प्रवाहामध्ये या आणि भारतीय जनता पक्षामध्ये आम्ही तुमचं स्वागतच करू तशा पद्धतीचा निर्णय आपण कार्यकर्त्याशी चर्चा करून घ्यावा अशी त्यांनीही आम्हाला त्या ठिकाणी सूचना केली आमच्या भावनांचा त्या ठिकाणी त्यांनी आदर ठेवला आणि त्यानंतर मग आम्ही खाली येऊन ज्यावेळेस कार्यकर्त्यांशी चर्चा केली त्यावेळेस मुखानी आमच्या जी काय आमची परिवर्तन विकास आघाडी अपक्ष या ठिकाणी आम्ही तयार केली होती त्या सगळ्या कार्यकर्त्यांनी नेत्यांनी आम्हाला या संदर्भात आपण भाजपमध्ये जाऊ असा ज्यावेळेस विश्वास दिला त्यावेळेस आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये जायचा निर्णय केला आणि पुन्हा एकदा मागच्या दहा बारा दिवसामध्ये आपण जर बघितला तर या आपल्या आप सांगतील सगळ्या घटनाक्रम त्यावेळेससुद्धा फडणवीस साहेबांनी आम्हाला पुणे येथे बोलवून घेतलं आणि तिथं आमची एक मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये त्यांनी आम्हाला आता दोन तारखेला आपला प्रवेश करून घ्यावा अशी सूचना केली आणि त्या सूचनेनुसार आम्ही उद्या दोन तारखेला मुंबई येथे जाऊन तो प्रवेश करत आहे या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जे आजपर्यंत आहेत आज त्यांची आहे, इलेक्शन प्रक्रिया चालू आहे ते बावनकुळे साहेब यांचा आभार मानतो फडणवीस साहेबांचा आम्ही आभार मानतो आणि जे आता बहुतेक आज ज्यांची निवड होईल रवींद्र चव्हाण साहेब हे प्रदेशाध्यक्षपदी आज कार्य उद्या कार्यभार घेणार आहेत त्यांचेही आम्ही आभार मानतो राहुलदादा कुल यांचेही आम्ही आभार मानतो आणि इतर अनेक नेते त्यांचंही आम्ही या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी आम्हाला भारतीय जनता पक्षामध्ये येण्यासंदर्भातली परवानगी दिली आणि आमचं स्वागत केलं त्याबद्दल त्यांचे आम्ही या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि ही माहिती इंदापूर तालुक्यातील सामान्य जनतेला अधिकृतरित्या आणि मतदारांना कळावी म्हणूनही आजची पत्रकार परिषद आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे आपल्या सर्वांचं पुणेशे एकदा या ठिकाणी स्वागत करतो आणि निश्चितपणे आम्ही भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून या तालुक्याला विकासाच्या दिशेने नेण्याकरता जेवढं म्हणून आम्हाला करता येईल आणि तो पक्ष संघटना वाढवण्याकरता आम्ही जेवढं म्हणून कार्य करू ते आम्ही निश्चितपणे या ठिकाणी करता येईल तेवढं आम्ही करणार आहे आणि या तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा विचार रुजवण्याचं काम निश्चितपणे पुढच्या कालावधीमध्ये केलं जाईल धन्यवाद नमस्कार खरं तर आज आमच्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन सर्व पत्रकार बांधव उपस्थित राहिले त्याबद्दल मी पत्रकार बांधवांचं मनापासून आभार व्यक्त करतो माझ्या अगोदर आत्ता ज्यांनी केलं की माई माहिती माहिती आमच्या माने परिवाराची सुरू मी साधारण वीस वर्षापासून राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये इंदापूर पुरता काम करत आहे आणि हे सामाजिक राजकीय काम करत असताना अनेक कार्यकर्ते अनेक सहकारी आम्ही चांगल्या पद्धतीने त्यांनी जोडत गेलो जोडत जात असताना एक चांगल्या पद्धतीनं आम्हाला संस्कार उभवण्याचं काम सोमाई परिवाराचे अध्यक्ष आदरणीय चांगणं आहे की आपण सामाजिक काम करत असताना व्यवसाय करत असताना समाजाला बरोबर घेऊन समाजाची सेवा केली पाहिजे हे उरत त्यांनी आम्हाला शिकवून दिले त्यांच्याप्रमाणे दादांनी बी राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये अनेक वर्ष काम केलेलं आहे आणि त्यानंतर दादा ही जिल्हा परिषदेवरने राज्यस्तरीय समितीचे अध्यक्ष त्यातनंतर मी दोन हजार सतराला सगळ्या कार्यकर्त्यांच्या आग्रहा ते सगळ्यांच्या आशीर्वादापूर्ण केला तर तुम्हाला आत्ता पाच वर्ष लोकांनी सेवा दिल्यानंतर तालुक्यामध्ये हजार रुपये कसं एक हजारो कोटी रुपयाची कामं त्या ठिकाणी मी आणू शकू आणि चांगल्या पद्धतीनं समजिक होऊ जाता रोज मध्यंतरीच्या काळामध्ये राजकीय काळामध्ये तुम्हाला विधानसभेला काय झालं आहे विधानसभेला काय झालं आहे पाच वर्षांना परंतु खऱ्या अर्थानं दोन हजार वी विधानसभेचं या ठिकाणी त्या इलेक्शन परिस्थिती अशी निर्माण झाली आहे की काही झालं तरी आपण इंदापूरची विधानसभा या ठिकाणी लढवली पाहिजे कार्यकर्त्यांच्या आग्रहात मतदारांच्या आशीर्वादात इंदापूरची विधानसभाला या ठिकाणी समोर गेलो आणि परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून अपक्ष म्हणून आम्ही या ठिकाणी सामोरे गेलो आता अपक्ष म्हटल्यावर आपल्या सगळ्यांना माहिती आहे एक मतापासून या ठिकाणी सुरुवात करावी लागते आम्हाला फक्त पक्ष नव्हता चिन्ह नव्हतं आणि अवघ्या एकवीस ते बावीस दिवसामध्ये आम्ही तालुक्याच्या विधानसभेच्या इलेक्शन ठिकाणी सामोरे गेले आणि तरीसुद्धा अशी परिस्थिती असतानासुद्धा लोकांनी आमच्या जोडी चाळीस हजार मतांची ती बातमी आम्हाला दिलं आणि हे दिल्यानंतर जी एक इलेक्शनमध्ये मार्च इतकं दोन हजार की आम्ही जी जनतेने जो कौल दिला आम्हाला तो आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी सगळ्या रोखणाऱ्या कार्यकर्त्यांनी आम्ही मान्य केलं त्याच या ठिकाणी आम्ही जेव्हा गावामध्ये गावगाड्यामध्ये शहर पातळीवरती काही कार्यकर्त्यांची कामं असतो काही व्यथा असतो काही आड्या अडचणी असतात त्या जेव्हा आमच्याकडे घेऊन यायला लागतील तेव्हा आम्हाला प्रशासकीय पातळीवरती अनेक गोष्टीच्या अडचणी आपल्या यायला लागल्या यायला लागल्यानंतर सगळ्या कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आलं की आपण समाविष्ट त्या ठिकाणी झालं पाहिजे त्याच दरम्यान आमचे या ठिकाणी सगळ्यांबरोबर सलोख्याचे संबंध नाही त्या ठिकाणी आमच्या परिवाराचे सगळ्यांचे होते दरम्यानच्या काळामध्ये आम्ही महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी भाऊ फडणवीस साहेब महाराष्ट्र राज्याचे मसल पुळे साहेवींद्रजी चव्हाण साहेब त्याचबरोबर इंदापूर दौंड तालुक्याचे लोकप्रिय आमदार आमचे मार्गदर्शक आदरणीय राहुल जात असून अनेक सहकारी नेत्यांची आमची त्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी चर्चा सुरू झाली मी फडणवीस साहेबांना अनेक वेळा मुंबईमध्ये ते मुख्यमंत्री झाल्यावर आम्ही सगळी ठिकाणी गेलो होतो निरा नरसिंगपूरला आल्यानंतर आम्ही साहेबांना भेटलो त्यानंतर आम्हाला मुंबईला एकदा भेटायला मिळतो त्यावेळेस भेट आम्हाला साहेबांना भेटली त्या भेटीमध्ये आम्हाला जसं मेरणी मला सांगितलं त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही आता मुख्य प्रवाहाबरोबर या आणि आम्हालाही कार्यकर्त्यांचा रेटा होता की आपण या ठिकाणी मुख्य प्रवाहावरती गेलं पाहिजे कार्यकर्त्यांच्या रेट्यापुढं आणि इंदापूर तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीनं एम आय डी सीमध्ये उद्योगधंदे आणणे रस्त्याची काम असणे पाण्याचे प्रश्न असतील लाईटचे प्रश्न असतील बेरोजगाराचे प्रश्न असतील सुशिक्षित बेरोजगारावरती तशा पद्धतीने शिक्षण क्षेत्रावरती काम करता येईल ह्या सगळ्या गोष्टीचा या ठिकाणी एक आदर करून आणि पुढं आपल्या इंदापूर तालुक्याची विकासाची कामं व्हावी या दृष्टीनं आम्हाला त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी यावं अशी देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सूचना केली कार्यकर्त्यांना आम्ही त्यांना सांगितले की आम्हाला एक दोन तीन दिवसाचा वेळ द्यावा आम्ही वेळ घेतला आणि आल्यानंतर आम्ही चर्चा केली सगळ्या कार्यकर्त्यांचा या ठिकाणी होकार आला आम्ही त्यांचा होकार कळवला त्याचनंतर त्यांनी आम्हाला या ठिकाणी द्या आमचा भारतीय जनता पार्टीमध्ये आपण द्या आणि आम्ही त्यांच्या स्वागत करू असं आम्हाला त्यांनी सूचना केली आणि आम्हाला त्याला संदेश दिला आणि मग आमच्या कार्यकर्त्यांमध्ये झाली चर्चा झाली आणि द्या आम्हाला आणि आपण पाहिलं देशाचे नेते आदरणीय आमदे सुरेश मोदी साहेब देशाचे गृहमंत्री आदरणीय आमदार हा साहेब असतात व एक भारत देश उडून येण्याच्या दृष्टीनं शोधी साहेबांच्या नेतृत्वामध्ये गतिमान भारत कशा पद्धतीने या ठिकाणी चालत आहे जे आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे त्याचबरोबर महाराष्ट्र हा देवेंद्रभाऊ फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वामध्ये किती गतिमान विकासाची कामं करत आहे याचासुद्धा आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना अभिमान आहे त्यांनी आम्हाला भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी समाविष्ट करून घेतल्याबद्दल त्यांचंसुद्धा या ठिकाणी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो दौ तालुक्याचे लोकप्रिय आमदार राहुल दादापूर यांनीसुद्धा आमच्यासाठी आमच्या परिवर्तन विकास आघाडीसाठी त्यांनी राहुल दादानेसुद्धा खूप मनापासून या ठिकाणी प्रयत्न केले त्याचासुद्धा म्हणजे राहुल दादांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि शो भारतीय जनता पार्टी हा पक्ष आज गावगाड्यापर्यंत घराघरापर्यंत या ठिकाणी तिकडे पोहोचलेला तिथले जी काय ज्येष्ठ जुने सगळे सहकारी प्रमाणिकपणे कष्ट करून जुन्या प म्हणजे पदाधिकाऱ्यांनीसुद्धा घराघरापर्यंत पक्ष पोचवलेला आहे आणि त्यांनी आम्ही मिळून इथून पुढच्या काळामध्ये प्रत्येक घराघरामध्ये जाऊन एक भा आपल्या भारतीय जनता पार्टीचे विचार पोचवण्याचं काम आम्ही कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी आम्ही करणार आहोत आणि त्यासाठी इथल्या लोकलच्या सर्व भाजपचे जुने सहकारी आहेत त्यांनीचंसुद्धा आणि सगळ्यात सहकाऱ्यांचं अध्यक्षांचं सर्व कार्यकारणीचं मनापासून या ठिकाणी त्यांचं देखील आभार व्यक्त करतो आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये या ठिकाणी का काम करण्यासाठी भारतीय जनता पार्टीमध्ये एक चांगल्या पद्धतीने स्कोप आहे आपल्याला इंदापूर तालुका म्हणजे कशा पद्धतीनं विकासाची कामं राज्य सरकारच्या योजना आपल्याला केंद्र सरकारच्या योजना त्याला कशा आपल्या तालुक्यामध्ये आणता येतील आणि आपल्या या भागातील नागरिकांना त्याचा कसा फायदा होईल या गोष्टीसाठी येणाऱ्या काळामध्ये आम्ही निश्चितपणे काम करणार आहोत राज्य सरकार ही सत्तेवरती भाजप आहे फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत सर्व मेन मेन खाते भारतीय जनता पार्टीकडे त्या खात्याच्या माध्यमातून पाण्याचा प्रश्न लाईटचा प्रश्न शेतीचा प्रश्न उद्योगाचा प्रश्न आपल्याला कसा सोडवता येईल याचं काम येणाऱ्या काळामध्ये पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आम्ही या ठिकाणी बांधवांना या ठिकाणी करणार आहोत आणि आज सर्वजण पत्रकार बांधवसुद्धा आमच्या या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिल्याबद्दल मी पत्रकार बांधवांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि सातत्यानं पत्रकार बांधवांचं पद्धतीने सहकार्य असतं तर त्याबद्दल देखील मी आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करून माहिती सुद्धा संपवतो धन्यवाद <sansicaric> <coughs> <kuh> आ, <kuh> प्रविश्यार्ण प्रविश्यार्ण या ठिकाणी एक आपल्याला माहिती आमचा औपचारिक प्रवेश मुंबई या ठिकाणी होत आहे पक्ष कार्यालय भारतीय जनता पक्षाच्या या ठिकाणी त्या प्रवेशासाठी आदरणीय बावनकुळे साहेब प्रदेशात नवीन नूतन प्रदेशाध्यक्ष जे होणार आहेत ते रवींद्र चव्हाण साहेब आणि या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब सुदा हे सुद्धा त्या प्रवेशासाठी तिथं उपस्थित राहणार आहेत अशा पद्धतीचा निरोप मुख्यमंत्री कार्यालयातून आम्हाला आलेला आहे त्याबद्दल त्यांचंही आम्ही धन्यवाद त्या ठिकाणी देतो फक्त मुंबईमध्ये औपचारिक प्रवेश असल्यामुळं प्रमुख काही कार्यकर्ते जाऊन आम्ही तो प्रवेश प्रक्रिया पार पाडणार आहोत आणि साधारण एक महिन्याच्या कालावधीमध्ये किंवा जे आम्हाला लवकरात लवकर पहिली जी तारीख आदरणीय फडणवीस साहेब देतील या तारखेला या इंदापूर तालुक्यामध्ये पक्षाचा मेळावा एक शेतकरी मेळावा आणि विविध विकास कामाची उद्घाटनं अशा पद्धतीचा एक कार्यक्रम आम्ही इंदापूर या ठिकाणी घेतो आहे आणि त्या ठिकाणी जाहीर इतर उर्वरित जेवढे नवीन येणारे किंवा जे काही राहिलेले पक्षप्रवेश आहेत ते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या सभेमध्ये होतील आमचा त्यांना आग्रह आहे या इंदापूर तालुक्यामध्ये फडणवीस साहेब तर येणारच आहेत स्वागतच आहे परंतु केंद्रामधील एखादं सर्वोच्च नेतृत्व या ठिकाणी जर आलं विशेषतः आमचा आग्रह आहे की अमित शाह साहेब यांची जर सभा आपल्या परिसरामध्ये इंदापूर तालुक्यामध्ये झाली तर निश्चितपणे सर्व पश्चिम महाराष्ट्राला एक विकासाची गती त्या सभेच्या निमित्ताने येईल असा आग्रह आहे आणि तो आग्रह बहुतेक मान्य होईल अशी अपेक्षा आम्हाला आहे त्यामुळं निश्चितपणे आपण सर्वजण या ठिकाणी आला या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले सर्व प्रवीण भैया माने आणि सर्व त्यांचे सहकारी कार्यकर्ते आणि उपस्थित आपण सर्व पत्रकार बंधू यांचं या ठिकाणी आभार मानतो आपण कोण पक्ष प्रवेश करतो जवळपास सगळे पस्तीस पदाधिकारी आहेत पंचायत समिती सदस्य काय म्हणजे पक्ष माजी सदस्य कारखान्याचे संचालक आहेत सोसायटीचे चेअरमन आहेत ग्रामपंचायतीचे सरपंच आहे असे सगळे आम्ही प्रमुख प्रमुख जे पदाधिकारी आहेत का आपण या प्रवेश करणार आहोत आणि नंतर आपण सांगितल्याप्रमाणे ऑगस्ट महिन्यामध्ये फडणवीस साहेबांनी साहेब यांनी देवेंद्रभाऊंनी आम्हाला शब्द केला आहे की आम्ही इथं जाहीर झालेला शेती मेळावा घेणार आहे त्या मेळाव्यामधून त्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते राहिले त्यांचा संयुक्त प्रवेश आता आपला भारतीय होणार आणि पक्ष जो सांगेल पक्ष जो आदेश दे त्या आदेशाप्रमाणे आम्ही कार्यकर्ते करून सगळे

पक्षाचा निर्णय आहे आपण एकदा त्या पक्षामध्ये जाऊन कार्यकर्ता म्हणून आपलं मनापासून काम करणं हे आपलं काम आहे ते आम्ही करू शकल्यानंतर आतापर्यंत मानेकरीवाजी सर्व समाजाला तुम्ही बाकी पक्षामध्ये जाणार बाकी पक्षाची भूमिका जे या आहे का मुद्द्यावर आलेले आहेत आणि आतापर्यंत मुस्लिम समाजाचं किंवा असलेली समाजाकडून जी भूमिका घेताना दिसून आलेली आहे तुमचं राजकारण ह्या पुढे कसं का सगळ्यात महत्वाचं मी जे आता प्रश्न विचारला की भाजप हा इतर समाजाच्या आता चुकीचा आहे पहिल्यांदा कारण की भाजप हा सगळ्या समाजाला बरोबर घेऊन सगळ्या धर्माला बरोबर घेऊन या ठिकाणी या देशामध्ये काम करणारा कोणता पक्ष असेल तर एकमेव पक्ष आहे की म्हणजे भारतीय जनता पार्टी जो सगळ्या विश्वामध्ये सगळ्या जगामध्ये सगळ्यात नंबर वनचा पक्ष आहे अलग अलग त्यामध्ये सगळ्या धर्माला बरोबर घेऊन जाणारा तो पक्षी आणि एक वेगळ्या पद्धतीनं काम करणार की तुम्ही करा या ठिकाणी भारतीय जनता परिस्थिती राहिली भाई आगामी काळात आपला अजिंता काय असेल आगामी काळात अजिंता आपला प्रवेश झाल्यानंतर परत आपण पत्रकार प्रवेश करून सांगू भैया असे पर... विधानसभा झाल्यानंतर सुप्रिया ताईंच तुमचं रिलेशन पहिल्यासारखेच होते आम्ही पाहिले आता कसं रिलेशन आता म्हणजे प्रवेशाच्या आधी तुम्ही काय विचारपूस की का महत्वाचं असं काल वाढदिवस झाला तुम्ही फोन केला शुभेच्छा दिल्या सुप्रिया माझा ताईंचा काही फोन झाला नाही मी सुप्रिया ताईंना काल मेसेज केला होता सुप्रिया आलेला राजकारणामध्ये काम करत असताना वैयक्तिक एका त्याप्रमाणे आपण सहकार्या घेतलं असेल तरी आदर केम करणार म्हणतात विकास काम कराय केली तरी तर टक्केवारीचा एक विषय तो आला तो तुमच्या काळात टक्केवारीचा विषय वाढणार का ते म्हणत काय आता तसंही राहून नाही आहे भारतीय जनता पार्टीमध्ये आम्हाला प्रवेश झाल्यानंतर एक चांगल्या भारतीय जनता पार्टीमध्ये कसं काम चालत आपल्याला सगळ्यांना आहे आपल्याला चांगल्या पद्धतीनं भ्रष्टाचार मुक्त काम करण्यासाठी आम्ही सगळीजण कार्यकर्ते कार्यकर्ते एकमुखानं काम करणार माहितीमध्ये असं नाही जर काही यापुढे झालं भ्रष्टाचार म्हणा किंवा निकृष्ट काम काय झाली तर तुम्ही त्याला वाचा फोडणार हो विचारायला जर नाही पटलं आणि आम्हाला जर वाटलं की जर चुकीचं काम होतंय तर आम्ही त्यावरती विरोध करणार आहोत बया साहेब आरोग्याचा प्रश्न एक गंभीर झालेला आहे त्या संदर्भात काय पुढील पाहिजे आरोग्याचा प्रश्न जो गंभीर झालेला एक गोष्ट उपजिल्हा रुग्णालय असेल प्राथमिक आरोग्य केंद्र ग्रामीण ग्रामीण रुग्णालय रुग्णालय असेल तिथं त्या ठिकाणी मला वाटतं मशकरी ज्या पोलिसांची आहे त्याचबरोबर बरोबर स्टाफ आहे कमी वाटत त्यासाठी आरोग्य सेवा चांगली देण्यासाठी जी काय आपल्याला वरिष्ठांकडून आपल्याला काय प्रयत्न करता येईल ते आम्ही नेहमी करतो महायुतीच्या कार्यक्रमात तुम्ही दोघ भरणे तुम्ही एकत्र दिसणार असं समजायचं आमचं सेफ लँडिंग हो द्या अगोदर तुम्हाला उर्वरित उत्तर आमची मीटिंग फक्त पक्ष प्रवेशाची माहिती देण्याकरता भाजप सोबत जाण्याचा निर्णय हा की दबाव होता नाही नाही बिलकुल बिलकुल दबाव नव्हता कार्यकर्त्यांच्या आग्रहापोटी आणि इंदापूर तालुक्याच्या विकासाच्या कामासाठी भारतीय जनता आम्ही सर्वजण सहभागी तुम्ही वारंवार पाठीमागा असं बोलला की शरद पवार आमचे दैवत आहेत मग आता शरद पवार दैवतात आदरणीय पवार साहेब हे आपले महाराष्ट्र साहेब साहेब पण ते तुमचे दैवत राहणार का कारण तुम्ही आता घ्या